नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू आणि परभणी येथील कापसाचे भाव. तत्पूर्वी व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू जास्तीत जास्त दर आहे 7,745 रुपये, सरासरी दर आहे 7,660 रुपये. पावसात भिजलेल्या कापसाला 6,500 ते 7,500 रुपयापर्यंतचा भाव सेलूमध्ये कापसाला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, एक सूचना आहे. सोमवार दिनांक 25 मार्च 2024 होळी आणि धुलिवंदन सणानिमित्त महेश खाजगी बाजारचा कापूस लिलाव होणार नाही. म्हणजे रविवार सोमवार 2 दिवस सेलू बाजार समिती बंद आहे. पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी. आपल्याकडे परभणीची पहिली पावती अवेलेबल आहे, त्यामध्ये 7,500 रुपयांचा एक भाव परभणीमध्ये कापसाला मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आज परभणी येथे जास्तीत जास्त दर आहे 7,800 रुपये, सरासरी दर आहे 7,750 रुपये, कमीत कमी दर आहे 7,730 रुपये. फरदड कापसाला 7,100 ते 7,550 रुपयापर्यंतचा भाव परभणीमध्ये कापसाला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, एक सूचना आहे. दिनांक 23/3/2024 ते 25/3/2024 सोमवारपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती परभणीचे बीट बंद आहे. म्हणजे शनिवार, रविवार, सोमवार 3 दिवस परभणी कापूस लिलाव बंद आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.